जय महाराष्ट्र. तुमच्यासाठी आणलेले हे पॅरागॉन इकेन. याच्यामध्ये आहे पुढारी सॅन्डल. पुढारी सॅन्डल म्हणजे ब्लॅक, फुल ब्लॅक कलरमध्ये आहे आणि एक नंबर क्वालिटी आहे. हे बघा, बघू शकता कशी आहे बघा. दोन बक्कल आहेत, बेल्ट आहे पाठीमागून, एकदम सॉफ्ट चप्पल आहे. याला म्हणतात पुढारी सॅन्डल. ही आहे इकेन, हिचं मॉडेल नाव इकेन आहे, ब्रँड आहे पॅरागॉनचा. बघू शकता, हे बघा, एक नंबर क्वालिटी आहे आणि वॉटरप्रूफ पण आहे. ही तुम्हाला भेटेल बालाजी शूज, वाटूर फाटा, मंठा रोड, तालुका परतूर, जिल्हा जालना. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायसाठी कॉन्टॅक्ट नंबर माझा दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. ऑनलाईन पण ऑर्डर टाकू शकता कॉन्टॅक्ट नंबरवर, काही प्रॉब्लेम नाही. आणि पुन्हा काय स्टॉक कर स्टॉक पण भरपूर आलेला आहे, हे बघू शकता तुम्ही स्टॉक हा बघा.
स्टार्ट.
आता त्याच्यामध्ये दुसरं पण सँडल आहे, अजून चप्पल आहे. याच्यामध्ये हे फी पट्टा चप्पल आहे, स्लीपर टाईप टाईप स्लीपर टाईपमध्ये एक नंबर चप्पल आहे. हे बघा, बघू शकता, व्ही सेप हिला म्हणतात व्ही सेप. अजून एक मॉडेल दाखवतो तुम्हाला, अजून एक मॉडेल आहे, अं, बघू शकता. हे बघा, इकडं बघा, हे बघा, एक नंबर क्वालिटी आणि वॉटरप्रूफ आहे, रफ अँड टफ आहे. यूजसाठी पण एकदम नंबर एक राहील. रफ अँड टफ यूजसाठी आहे. वॉटरप्रूफमध्ये पाण्यात वापरा, कुठं वापरा, काय होणार नाही तिला. एकदम एकदम फिक्झिबल आहे, सॉफ्ट चप्पल आहे, पायाला पण एकदम सॉफ्ट आहे. ज्याचा ज्याच्या टाचा दुखतात त्यासाठी खूप नंबर एक चप्पल राहते ही. आहे पॅरागॉन इकेन. ही भेटून तुम्हाला बालाजी शूज येते, वाटूर फाटा, तालुका परतूर, जिल्हा जालना, मंठा रोड इथे भेटून जाईल. ऑर्डरसाठी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जय महाराष्ट्र.